नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. 21वां शतक सुरू आहे. जगातले अनेक देश मंगळावर वास्तव्य करण्याच्या दिशेने पावलं टाकतायत. AI तंत्रज्ञानामुळे संपूर्ण जगाचा चेहरामोहरा बदलणार अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि अशा वातावरणामध्ये देशातले काही नमुने जात जात खेळण्यामध्ये मग्न आहेत. Congress नेते राहुल गांधी यांनी जातनिहाय जनगणना हा प्रचाराचा प्रमुख मुद्दा बनवलेला आहे, तर महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांना पाडा त्यांना पाडा अशा प्रकारच्या पिंका टाकत महाराष्ट्रभर फिरतायत. प्रसिद्धीचा झगमगाट हा काही वाईट नसतो, अनेकांना तो हवाहवा असा वाटतो, परंतु प्रसिद्धीचा सोस वाईट असतो, प्रसिद्धीची सवय वाईट असते, प्रसिद्धीचं व्यसन वाईट असतं. अनेकांना ज्यांना हे व्यसन जडलेलं आहे त्यांच्यापासून प्रसिद्धीचा झोत जेव्हा दूर होतो तेव्हा त्यांची प्रचंड तडफड होते. मनोज जरांगे पाटील यांची अवस्था सध्या अशीच झालेली आहे. आंदोलन संपल्यापासून प्रसिद्धीचा झोत त्यांच्यापासून दुरावला आहे आणि जेव्हा जेव्हा त्यांना प्रसिद्धीची तलफ येते तेव्हा ते भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांना शिव्या घालून मोकळे होतात. मनोज जरांगे पाटील हे सध्या महाराष्ट्रभर फिरतायत, गाठीभेटी करतायत आणि या गाठी भेटीच्या दरम्यान पाडण्यातही मोठा विजय असतो अशा प्रकारची विधानं करत सुटलेले आहेत. आधी ते भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करतात आणि त्याच्यानंतर पाडण्याचं आवाहन करतात. कोणाला पाडायचं याचं ते नाव घेत नसले तरी देवेंद्र फडणवीसांवर टीका केल्यानंतर पाडण्याचं आवाहन करतात, याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यांना कोणाला पाडायचं आहे. फडणवीसांनी माझ्यासारखं उपोषण करावं म्हणजे त्यांची ढेरी कमी होईल. फडणवीसांचं मराठ्यांवर प्रेम आहे, त्याच्यामुळे मराठा माता भगिनींवर गोळीबार करणाऱ्यांना त्यांनी बढती दिली अशा प्रकारची उपरोधिक टीका करायची आणि त्याच्यानंतर पाडण्याचं आवाहन करायचं. त्याच्यामुळे जरांगेंचा रोख कोणाकडे आहे हे अगदी स्पष्ट आहे. अगदी दुधखुळासुद्धा त्यांचा रोख समजू शकेल. आपण मराठा आरक्षणासाठी लढतोय असा मनोज जरांगे पाटील यांचा दावा आहे. त्यांच्या या आरक्षण आंदोलनाच्या मार्गात फडणवीसांची ढेरी तरी कुठे येत नाही. ढेरी असलेले फडणवीस हे काही एकमेव नेते नाही आहेत. महाराष्ट्रामध्ये असे अनेक नेते आहेत आणि देशपातळीवर तर इतके आहेत की ज्याची मोजदाद करणं शक्य नाही आहे. शरद पवार हे जे जरांगेचे मालक आहेत त्यांचेसुद्धा 6 पॅक ॲब्स नाही आहेत, त्यांचंसुद्धा बऱ्यापैकी पोट आहे. तरीसुद्धा मनोज जरांगे पाटील यांना देवेंद्र फडणवीस यांना ढेरीच्या मुद्द्यावरून लक्ष करावं असं वाटतं. खरं तर फडणवीसांच्या ढेरीपेक्षा मनोज जरांगे पाटील यांना आपल्या बसलेल्या गालांची चिंता करण्याची जास्त गरज आहे. वाढलेले केस आणि बसलेले गाल याच्यामुळे मनोज जरांगे पाटील अगदीच सुकलेल्या अजय देवगणसारखे दिसतात. जरांगेंच्या उपोषणाचा नवा सीझन 8 जूनपासून सुरू होणार आहे असं त्यांनीच जाहीर केलेलं आहे. खरं तर त्यांना लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर उपोषण वगैरे करण्याची काही गरज नाही आहे, कारण या लोकसभा निवडणुकीच्या निकालातच मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी किती मराठे आहेत, किती मराठे त्यांचा शब्द मानतात ही बाब उघड होणार आहे. तापलेल्या तेलामध्ये मोहरीचे दाणे टाकावे आणि हे दाणे टनाटना उडावेत त्याप्रकारे मनोज जरांगे पाटील गेल्या काही दिवसामध्ये राजकीय भूमिका घेत आहेत, त्याप्रकारे उड्या मारतायत. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यापासून ही प्रक्रिया अधिक वेगवान झालेली आहे. आधी त्यांनी असं जाहीर केलं की तालुकानिहाय लोकसभेसाठी उमेदवारांनी मोठ्या संख्येने अर्ज भरावेत, परंतु त्यांच्या या आव्हानाला प्रतिसाद मिळाला नाही आणि ही भूमिका त्यांना मागे घ्यावी लागली. जरांगे पाटलांच्या भूमिका इतक्या वेगाने बदलत असतात की लोकांना सुद्धा लक्षात येत नाही की जरांगेंची नेमकी भूमिका काय. पहिल्या भूमिकेची पिटाई झाल्यानंतर जरांगेंनी नवी भूमिका जाहीर केली. अनेक उमेदवार उभे केले तर मतांची विभागणी होईल, त्यापेक्षा एका लोकसभा मतदारसंघातून एकच दमदार उमेदवार देऊया. परंतु उमेदवार जर दमदार असेल तर तो जरांगेंच्या मेहरबानीवर कशाला असेल? जरांगे उठ म्हणाले तर तो उठेल कशाला आणि बस म्हणाले तर बसेल कशाला? त्याच्यामुळे दुसरा मुद्दाही केराच्या टोपलीत गेला. आता जरांगेंनी तिसरी भूमिका मांडलेली आहे की मराठ्यांची ताकद दाखवा, मराठ्यांची एकजूट दाखवा आणि यांना पाडा त्यांना पाडा, इतक्या ताकदीने यांना पाडा की यांना मराठ्यांच्या मताची किंमत कळली पाहिजे. हे जरांगेंचं ताजं आव्हान आहे. आता समजा लोकसभा निवडणुका झाल्या, 4 जूनला निकाल लागले आणि या निकालामध्ये असं स्पष्ट झालं की महाराष्ट्रामध्ये महायुतीला 2/3पेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहेत, म्हणजे 36पेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहेत. जर असा निकाल लागला तर जरांगे आपलं दुकान बंद करणार का? कारण 4 जूनला जर असा निकाल लागला तर त्यातून स्पष्ट होईल की जरांगेंच्या शब्दाला, जरांगेंच्या आव्हानाला आणि जरांगेंच्या नेतृत्वाला मराठे काडीचीही किंमत देत नाहीत. लोकसभा निवडणुकीनंतर हवं तर जरांगे पाटील यांनी, म्हणजे 4 जून नंतरची गोष्ट सांगतोय, उघडपणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र गटामध्ये सामील व्हावं, भाजपची कबर खोडण्याचं काम बंद करावं, शरदचंद्र पवार यांचे हात मजबूत करावे, कारण बरेच नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी त्यांना सोडून गेल्यामुळे शरदचंद्र पवारांना हात मजबूत करणाऱ्या लोकांची सध्या नितांत गरज आहे. आणि आजवरचा अनुभव असा आहे की जे दुसऱ्याची कबर खणतात अनेकदा त्या कबरीमध्ये तेच आडवे झालेले दिसतात. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा विजय हा जरांगेंच्या आंदोलनाचा, त्यांच्या राजकारणाचा सपशेल पराभव असेल. हा पराभव असेल त्यांच्या अहंकाराचा, त्यांच्या आतताईपणाचा, त्यांच्या शिवराळ भाषेचा, त्यांच्या समाजविडव्या राजकारणाचा. आणि असा सपशेल पराभव झाल्यानंतर जरांगेंनी त्यांच्या दुकानाला टाळं ठोकणंच योग्य ठरेल. देश पातळीवर असे दोन नमुने आहेत जे जातीचा खुळखुळा वाजवत सर्वत्र फिरतायत. राहुल गांधी देश पातळीवर फिरतायत आणि मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्रभरात फिरतायत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरतायत. 2014पासून राहुल गांधी नरेंद्र मोदींना माती चारण्याचा प्रयत्न करतायत, परंतु प्रत्यक्षात जेव्हा निकाल येतात तेव्हा त्यांचंच तोंड काळं होतं. राहुल गांधींनी 2014मध्ये पहिल्यांदा प्रयत्न केला, ते तोंडावर आपटले. 2019मध्ये पुन्हा एकदा त्यांनी ताकदीने प्रयत्न केला, पुन्हा ते तोंडावर आपटले. आता 2024मध्ये राहुल गांधी पुन्हा एकदा आपली ताकद आजमावत आहेत आणि त्याच्यासाठी जातनिहाय जनगणनेचा मुद्दा रेटण्याचा प्रयत्न करतायत. हा मुद्दा ते प्रत्येक जाहीर सभेमध्ये ताकदीने मांडतायत. प्रत्येक निवडणुकीच्या आधी राहुल गांधी एक रणनीती निश्चित करतात आणि त्या रणनीतीच्या आधारावर जोरदार प्रचार करतात, परंतु ते वारंवार तोंडावर आपटतायत. त्यांची तोंडावर आपटण्याची ही तिसरी वेळ ठरणार आहे. 2024ची जी लोकसभा निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये राहुल गांधी तिसऱ्यांदा तोंडावर आपटणार अशा प्रकारची शक्यता निर्माण झालेली आहे.
राहुल गांधी यांना तोंडावर पडण्याची सवय झालेली आहे आणि त्यांच्या पक्षाला सुद्धा तोंडावर आपटण्याची सवय झालेली आहे. पुन्हा पुन्हा राहुल गांधी नव्या दमाने उठून उभे राहतात आणि पुन्हा पुन्हा नरेंद्र मोदी यांचा विरोध करण्यासाठी सिद्ध होतात. देश पातळीवर भाजपला भरभक्कम जनाधार मिळेल, लोकांचा पाठिंबा मिळतील, लोक भरभरून भाजपच्या पारड्यामध्ये मत टाकतील अशा प्रकारचं चित्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा चित्र वेगळं नाही आहे. तरीसुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर म्हणजे 4 जूननंतर उपोषणाची तारीख जाहीर केलेली आहे. 8 जून ही नवी तारीख जाहीर केलेली आहे आणि 8 जूननंतर मनोज जरांगे पाटील उपोषणाचा खेळ पुन्हा एकदा सुरू करणार आहेत. लोकसभेचे निकाल जाहीर झाले आणि त्याच्यामध्ये जर महायुतीला लोकांचा भक्कम जनाधार मिळाला, चांगल्या जागा मिळाल्या, याचा अर्थ असा होतो की सुज्ञ आणि सुसंस्कृत मराठा समाजाने मनोज जरांगे पाटील यांचं आतताई आव्हान फारसं मनावर घेतलेलं नाही आहे आणि त्यामुळे महायुतीचा विजय हा मनोज जरांगे पाटील यांचा पराभव ठरतो. त्याच्यामुळे जरांगे पाटील यांनी 8 जूनची तारीख जाहीर करण्यापूर्वी 4 जूनपर्यंत थोडं थांबायला पाहिजे होतं. ते फडणवीसांना आव्हान द्यायला निघालेले आहेत, परंतु हे आव्हान देण्याची ताकद, क्षमता आणि कुवत जरांगेंमध्ये आहे की नाही याचा फैसला 4 जूनला होणार आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी Congress हा एकसंध पक्ष होता आणि शरद पवार या पक्षाचे निर्विवाद नेते होते. तरीसुद्धा 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी Congress पक्षाला फक्त 4 जागा महाराष्ट्रातून मिळाल्या होत्या. आता मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीच्या आधी लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे आंदोलन छेडलं आहे. त्याचा शरद पवारांच्या पक्षाला म्हणजे उरलेल्या पक्षाला कितपत फायदा होतो याचा अंदाज मनोज जरांगे पाटील यांनी घ्यायला हवा होता आणि त्याच्यानंतर आपल्या उपोषणाची तारीख जाहीर केली पाहिजे होती. हे उपोषण, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन शरद पवारांना कितपत फळलं हे त्यांच्या लक्षात आलं असतं आणि त्याच्यानंतर जर त्यांनी रणनीती ठरवली असती तर ते त्यांच्यासाठी जास्त योग्य ठरलं असतं. ज्यांच्याकडे क्षमता आहे असे पुढारलेले देश विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या आधारावर एक नवी झेप घेण्याच्या तयारीत आहेत. अशा परिस्थितीमध्ये देशातले दोन नमुने जातीचा खुळखुळा वाजवून देश खिळखिळा करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांच्या या प्रयत्नावर या व्हिडिओच्या माध्यमातून भाष्य करण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.